पप्पा इकडे रे.
आता झोपता का तुम्ही लोक? मी आता मार खासाल बरं का दोघी, मी आता आल्यावर तिथं. चला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, जेवण झाले असेल तर प्लीज लाईव्हला जॉईन करा.
ट्रॅव्हलिंग व्लॉग्स आज तर तुमच्याकडे कोणी नाही दिसत आहे. आत्ताच लाईव्ह चालू केली भाई, पाच मिनटं झाले. हळूहळू लोक जॉईन होतील. ट्रॅव्हलिंग व्लॉग असतात का तुमच्या याच्यावर? तेजल, तू उद्यापासून इथं झोपाय नको. तुला जर बडबड करायची असेल ना तर आपली खाली जाऊन झोपत जा. हा, सारं तिकडे गेले असतील. फालतूचे लाईव्ह बायका शो करत असतात तिथे. ते काय बोलायचं नाही आता, ते सगळा शो तिकडेच बघायला जातात लोक. त्याला विचित्र लोक असतात काही काही. माझं काय नाही, मला दोन ला चार लाईव्हला असो, दोन लाईव्हला असो, माझी लाईव्ह चालूच असते. बोला, काय चाललंय बाकी तुमचं? तुमच्याकडे ट्रॅव्हलिंग व्लॉग असतात का? तुमचा मोनो आहे का चॅनल? तुमचं गाव कोणतं नाही सांगितलं मला तुम्ही. तुम्ही कुठे राहता? मी पुण्यात राहतो, पुण्यात. तुम्ही कुठं राहता? जेवण झालं का तुमचं? मी नागपूरला राहतो का? अच्छा, तुमचं नाव सांगा ना पूर्ण.
गजानन गुयार, मी सातारा. गजानन, तुमचं लाईव्हला स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. हो भाऊ, तुमचा विकीवाणी. ओके ओके, विकीवाणी आहे का तुम्ही? अरे वा, खूप चांगलं मस्त नाव विकी. एक वेगळंच नाव भेटतं लायला. आता नाव अशी भेटत नाही बघायला. विकी एक मस्त नाव आहे. बोला विकी ब्लॉग. गजानन गुजर, गजानन गुजर, आपण सातारा का? पाऊस आहे का साताऱ्याला आता? नागपूरला पाऊस आहे का विकीवाणी? भरपूर पाऊस आहे का? अरे वा, ते पुण्यात पण लई पाऊस आहे आता. दोन तीन दिवस झाले लई पाऊस पडते. फॉरेन नाव आहे माझं. घरचे असे बोलतात लहान लहानपणापासून. <laughs> एक्स वाय झेड. हो, चालू आहे पाऊस. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे पण? अरे वा, बहुतेक ठिकाणी पाऊस आहे आता म्हणायचं. आमच्याकडे दोन तीन दिवस झाले सतत पाऊस पडतोय. मुंबईत जास्त पाऊस आहे ना. मुंबईत पाऊस असला का मग पुण्यात पाऊस असतोच. बाकी काय करता विकीवाणी? तुम्ही काय करता? व्यवसाय करता, नोकरी करता, काय करता? N H U H N H U H. Travelling vlogs. आमच्या घरात घुसले पाणी. अरे बापरे, नागपूरला पाणी घुसले का? हाय. व्यवसाय करता? कसला व्यवसाय करता? डब्ल्यू टी एफ म्हणा. घरामध्ये आलं पाणी यार, भरपूर पाऊस झाला मग राव यार. मग कसं काय काढलं घरातलं पाणी अजून? बैठी घर आहे का तुमचं?
टूर्स अँड ट्रॅव्हलिंग आहे माझा. हो का? म्हणून आहे का चॅनल तुमचा? का नवीन क्रिएट केला आता? आम्ही घरच्या वरती राशी सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला राहता तरी घरात पाणी घुसलं. एवढं पाणी कसं काय आलं? असंच बनवलं होतं चॅनल का? मग त्याच्यावर काय काम करीत नाही तुम्ही? टाईमच नाही भेटत व्हिडिओ टाकायला. कसला व्यवसाय आहे तुमचा सांगा ना. मी का? माझं पण एक व्यवसायच आहे एक छोटासा. किराणाचं दुकान आहे माझं. किराणाचं दुकान आहे. परत कन्स्ट्रक्शनची पण कामं घेतो. परत यूट्यूब चॅनलचं पण काम करायला लागतं. मनी ट्रान्सफरचं पण चालू केलं आहे. नागपूरला नाही कधी आलो मी. तुम्ही नाही आलो मी नागपूरला कधी. नागपूरचं काय काय फेमस आहे बोला आम्हाला, काय पाहण्यासारखं आहे नागपूरमध्ये?
बोला बोला, नवीन जे असेल त्यांनी प्लीज कॉमेंट करा, नवीन आला असेल तर.